कोकणातील महाआनंद महोत्सव असणाऱ्या श्री गणेशोत्सवाच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. स्वागत उत्सव व शुभेच्छुक श्री संतोष मेढेकर, नक्षत्र फार्मिंग ज्वेलरी, महाड. श्री गणेश मूर्ती सजावटसाठी सर्व दागिने तसेच महिला व मुलींसाठी आकर्षक मनपसंत दागिने मिळण्याचे ठिकाण.
नमस्कार मित्रांनो, आपण आलोय महाडमध्ये लायन्स क्लबच्या एक्झॅक्ट समोर नक्षत्र फार्मिंग ज्वेलरी मध्ये. तुम्ही बघू शकता, इथे आपल्या लाडक्या बाप्पाला किती सुंदरपणे सजवलंय दागिन्यांनी. तर आपण आत जाऊन पण बघूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
मला आपल्या लाडक्या गणपतीसाठी शॉपिंग करायची आहे, चांगले दागिने बघायचे आहेत, तर काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, तुम्ही पाहू शकता.
इथे तुम्ही मुकुटमध्ये खूप सगळे व्हरायटी बघू शकता. हे बघा, हे जास्वंदाचं फुल आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सगळे व्हरायटी बघायला भेटतील. तेवढंच नाही तर दगडूशेठ कंटीपासून ते मोदक कंटीपर्यंत, छोट्या ते मोठ्या साईज पर्यंत सगळ्या कंट्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि मग बापाची शॉपिंग झाली असेल तर मग लेडीज साठी खूप व्हरायटीचे दागिने ते अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल भरपूर व्हरायटीचे लॉंग आणि शॉर्ट नेकलेस आणि भरपूर व्हरायटीचे मंगलसूत्र. आणि गणपती स्पेशल ऑफर मध्ये तुम्हाला इथे बघायला भेटेल 3000च्या खरेदीवर कोकोनट स्क्रॅपर आणि 5000च्या खरेदीवर ज्युसर फ्री. मग आपल्या लाडक्या बाप्पाच्या शॉपिंगला तुम्ही ते कधी येताय?
सोनेरी उत्सवाला सोनेरी साज. श्री गणेश उत्सव लाडक्या बाप्पाच्या मूर्तीला सजवण्यासाठी त्वरित भेट द्या महाडमधील आकर्षक फार्मिंग ज्वेलरीचे दुकान नक्षत्र ज्वेलरीला आणि आपला फीडबॅक कमेंटमध्ये नक्की टाका इतर गणेश भक्तांसाठी.